शहापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या बैठकीला माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची गैरहजेरी. आज शहापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची बैठक खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. विशेष म्हणजे या बैठकीला माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची गैरहजेरी होती. पांडुरंग बरोरा हे भाजपमध्ये जाणार असल्याबाबत पत्रकारांनी छेडले असता अजून तरी ते राष्ट्रवादी शरद पवार गटातच असल्याचे बाळ्यामामा म्हात्रे म्हणाले. तसेच त्यांची काय नाराजी आहे हे मला माहीत नसल्याचेही त्यांनी सांगितले. शहापूर तालुक्यातील कार्यकर्ता हा शरद पवार यांना मानणारा असल्याने पांडुरंग बरोरा हे सुद्धा पक्ष सोडून जाणार नाहीत किंवा 80% राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पक्ष सोडतील या अफवा असल्याचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
शहापूर तालुक्यातील आज प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते, खास करून प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग ही आम्ही आयोजित केली होती. सगळ्यांशी पक्षवाढी संदर्भात जी काय सर्वसामान्यांची लोकांची कामं असतील, सगळ्या कामांसंदर्भात, विकासाच्या कामासंदर्भात आज इथे चर्चा झाली. आणि येत्या गुरुवारी शहापुरातील सगळ्या पदाधिकाऱ्यांची पुन्हा एकदा, जेही पदाधिकारी आहेत, पुन्हा एकदा त्यांची नवीन नियुक्ती होईल. प्रत्येक पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान, प्रमोशन होईल. प्रत्येकाला काम करण्याची संधी मिळेल आणि ज्या ज्या लोकांनी एवढे वर्ष निष्ठेने काम केलेले आहे त्या त्या सगळ्या निष्ठावंतांचा सन्मान होईल. अशा प्रकारचा निर्णय आमच्या जिल्हाध्यक्ष विद्याताई असतील, थोरात साहेब असतील, सगळे विशेष साहेब असतील, सगळ्यांच्याच उपस्थितीत अशा प्रकारचा निर्णय झाला आणि गुरुवारपर्यंत आम्ही पद नियुक्त करणार.
मामा, शहापूर तालुक्यामध्ये हजारो कोटीची कामं चालू आहेत, परंतु कामांचा दर्जा घसरला, निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत.
नाही, गेल्या अनेक वर्ष चालू आहे आणि म्हणून आत्ता कुठं या सगळ्या कामांची माहिती मी मागवलेली आहे आणि सगळ्या कामांवर माहिती मागून त्यांचे माहिती आल्यानंतर मग योग्य ती कारवाई किंवा कार्यवाही केली जाईल.
विशेषतः शहापूर मुरबाड खोपोली जो रस्ता आहे, गेला 6.5-7 वर्षापासून काम चालू, मात्र पूर्ण काम निकृष्ट दर्जाचं आणि अनेक ठिकाणी का रस्ता खोदून ठेवले. नागरिकांना आता त्रास, पावसाळी चिखलात आणि आता धुळीचा पुन्हा.
नाही, त्याची देखील मी माहिती मागवलेली आहे. तुम्हालाही माहीत आहे, या सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार असल्यामुळं अधिकारी थोडं टाळटाळ करतात, परंतु काही दिवस ते टाळटाळ चालतो. त्याची माहिती पूर्ण माझ्याकडे येईल आणि जेवढे संबंधित अधिकारी असतील, ठेकेदार असतील, त्यांच्यावर नक्की कारवाई केली जाईल.
सोबत असलेले पांडुरंग बोराडा त्यांनी राष्ट्रवादीमध्ये त्यावेळी प्रवेश घेतला होता, मात्र आता राष्ट्रवादीला ते सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये जाण्याची शक्यता अशी तालुक्यात चर्चा आहे. काय सांगाल या संदर्भात?
बघा, आता चर्चेवर विश्वास ठेवून चालणार नाही, बरोबर आहे. सध्या तरी ते राष्ट्रवादी आहे.
पण समजलं का साधारण 80% राष्ट्रवादी घेऊन ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहे.
बघा, इथली राष्ट्रवादी तुम्ही बघितली असेल, 2-3 वर्षापूर्वी मी पण जिल्हाध्यक्ष होतो. मी काही कारणास्तव जायला लागलं. 80% का 8% पण राष्ट्रवादी माझ्यासोबत नाही. अगोदर पांडुरंग बरोबर सुद्धा गेले होते शिवसेनेत. इथली राष्ट्रवादी आणि इथला कार्यकर्ता हा शरदचंद्र पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीशी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे पहिली गोष्ट तशी तर काय विषयच नाही. पांडुरंग बरोबर आहे, पक्षातच राहते, त्याच्यामुळे तो काय विषय नाही.
पांडुरंग बरोरा यांचे नाराजीचे कारण काय?
नाही, मला नाही माहिती. तुम्ही मला सांगितलं तर मी समजेल.
आता माहित नाही.
नाही.